निवृत्ती महाराजांच्या या समाधी सोहळ्यासाठी या अ, दिंड्या आहेत या मार्गस्थ होत आहेत आणि अनेक दिंड्यांचा आपण कव्हरेज आतापर्यंत अ, करत आलेलो आहे. आजचा चौथा दिवस आहे आणि आता एक दिंडीची आपण संवाद करतो. ही दिंडी कुठली आहे? या दिंडीला किती वर्ष आले महाराज, मला सांगा, अ, किती वर्ष आले या दिंडीला?
जय श्रीराम. आमच्या सावरोली परिसर ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळ्याला यावर्षी बरोबर एकतीस वर्षाची ही वाटचाल आमची सुरू आहे. वैकुंठवासी हरिभक्तपरायण बापू महाराज खापरे पंढरपूरकर यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या नेतृत्वाने ही आमची दिंडीची वाटचाल सुरू झाली. त्याचं कारण एकच आहे की आमच्या या वाडा भिवंडी तालुक्यामधील त्यांचे बरीचशी शिष्यमंडळी होती, आहेत आणि त्यांच्या इच्छेनुसार की या परिसरामध्ये लोकांना परमार्थिक ज्ञान मिळावा, आनंद मिळावा, त्याचबरोबर त्यांना अध्यात्माची ज्ञ- माहिती व्हावी आणि कुठेतरी समाज वेगळ्या दिशेने जात आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि म्हणून त्यांनी त्यांच्या एक मनात असं आलं की आपण या वाडा भिवंडी परिसरातून अ, एक दिंडीची सुरुवात करावी आणि त्यांची शिष्यमंडळी ही अनेक क्षेत्रामध्ये विविध खात्यांमध्ये कार्यरत असणारी मंडळी, याच्यामध्ये ऑफिसर लोक होते, आहेत, आमच्यासारखे अ, आता रिटायर झालेली माणसं आहेत. मी शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा विस्तारगिरी या पदावर जिल्हा परिषद ठाण्याला रिटायर झालो. आर एफ ओ आमच्याकडे आता इथे सध्या वाटचाल करतायत, त्यांचं आता जवळजवळ सत्तर वर्षाचे पंच्याहत्तरची साजरी केली आणि ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे अशी मंडळी आहे. आमच्या ह्या सावली परिसर त्र्यंबकेश्वर अ, पायी दिंडीचे जे अध्यक्ष आहेत या- हे आता वयोवृद्ध असल्यामुळे त्यांना आता चालणं शक्य होत नाही आणि जवळजवळ त्यांचा ब्याण्णव ते पंच्याण्णव वर्ष त्यांचं वय असल्यामुळे आम्ही त्यांना आता ह्या वर्षी या दिंडीमध्ये सामील करून घेतलं नाही. परंतु त्यांची इच्छा अतिशय अ, प्रबळ असल्यामुळे त्यांची शेवटच्या दिवशी एकादशीच्या दिवशी त्यांची यायची इच्छा आहे आणि ते नक्कीच येणार. तर अशा प्रकारे ह्या दिंडीमध्ये एकतीस वर्षामध्ये आम्हाला जो अनुभव आला त्यामध्ये बऱ्याचशा कुटुंबाचा इथे उद्धार झालेला आहे. त्याचबरोबर पारमार्थिक क्षेत्रात आल्यामुळे वारकरी संप्रदायाची वाटचाल मालिका घेतल्यामुळे बरीचशी कुटुंब ही अतिशय सधन अशी झालेली आहेत. याचबरोबर आमच्या दिंडीमध्ये नोकरवर्ग जास्त असल्यामुळे आणि शिस्तबद्ध अशी एक आमची नामांकित अशी एक दिंडीचं या वाटचालीमध्ये आम्हाला रस्त्यामध्ये ऐकायला मिळतं की सर्व दिंड्यांमध्ये तुमच्या दिंडीमध्ये शिस्त आणि अतिशय जाणकार मंडळी, सुशिक्षित मंडळी, शिकलेली मंडळी आहेत आणि सर्वांना कोऑप करून, सर्वांना सहकार्य करून प्रेमाने अगदी आनंदाने सगळेजण तुम्ही त्यांना घेऊन जात असता. हे नेहमीच आम्हाला बोल रस्त्यामध्ये वाटचालीमध्ये ऐकायला मिळतात.
आणि याच्यामध्ये आमची दिवसेंदिवस वाढ दिंडी मोठी होण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. आणि तरुण वर्ग थोडासा निरुत्साही असल्यामुळे याच्यामध्ये सहभागी व्हायला तयार होत नाही, परंतु आम्ही यावर्षी बरेचसे तरुण दिंडीमध्ये सामील करून घेतलेले आहेत. ह्या दिंडीमध्ये आमच्या या एकतीस वर्षामध्ये चांगल्या प्रकारचे कीर्तनकार तयार झाले आहेत. इथे आमच्या आज दिंडीमध्ये हरिभक्तपरायण महंत नरेशदासजी पाटील, त्याचबरोबर इथे आदिनाथ महाराज गोरे तुळजापूर, त्याचबरोबर इथे आमच्याकडे अंकुश महाराज एक कीर्तनकार आहेत, आदिनाथ महाराज कीर्तनकार आहेत, इकडे प्रवचनकार आहेत. अशी बरीचशी मंडळी आमच्यामध्ये तयार झालेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला कमी काही पडत नाही. त्याचबरोबर मंगेश महाराज तातले हे सुद्धा कल्याणवरून नानकर गावावरून येत असतात. ते सुद्धा एक प्रवचनकार, चांगले प्रवचनकार, कीर्तनकार आहेत आणि आज त्यांचा कार्यक्रम सुद्धा आहे. त्याचबरोबर आमच्या या दिंडीमध्ये बरोबर एकतीस वर्ष हे वाटचाल करत असताना आमचे चोपदार आदेश महाराज जाधव यांची अविरत सेवा ही एकतीस वर्ष सुरू आहे. त्याचबरोबर हे नवोदित आमचे एक चोपदार म्हणून कामगिरी बजावतात. त्याचबरोबर अजून सुद्धा दोन तीन लोक आमचे चोपदारीचं काम करता करत असतात. आणि आदेश महाराजांच्या जोडीला स्टार्ट पासून सुरुवातीपासून जे होते ते दामोदर महाराज शेलार, ते गेल्या वर्षीच त्यांना देहवसान झाल्यामुळे ते आता येऊ म्हणजे ते आता उपस्थित नाहीत किंवा त्यांनी एवढ्या वर्षी एकतीस वर्ष जवळजवळ त्यांनी सेवा या दिंडीची केली. त्यांना आम्ही आजच श्रद्धांजली मांडवा इथे दुपारी वाहिलेली आहे. आणि अशा प्रकारे आमच्या ह्या दिंडीचा उत्तरोत्तर अतिशय चांगल्या प्रकारचा उत्कर्ष होत आहे. याचबरोबर आम्ही दिंडीचा लेखाजोखा जो आहे तो अतिशय उत्कृष्ट ठेवलेला आहे. त्याचं कारण एकच का आम्ही आमच्या सावरोली परिसरात त्र्यंबकेश्वर पायदिंडीची संस्था तयार केलेली आहे आणि ती रजिस्टर धर्मादाय आयुक्त ठाणे यांच्याकडून करून घेतलेली आहे. त्याच्यामुळे दरवर्षी आमच्या या दिंडीचा जे ऑडिट आहे, जो जमा खर्च आहे तो आम्हाला शासनाला सादर करावा लागतो. त्याच्यामुळे आमच्याकडे समाजाचा दृष्टिकोन जो बघण्याचा आहे तो अतिशय विश्वासार्ह आहे. आमच्याकडे विश्वासाने लोक बघत असतात की ह्या दिंडीमध्ये हा जो आर्थिक भा विषय आहे हा अतिशय पारदर्शक असतो आणि इथे कुठल्या प्रकारचं इथे शंका उरत नाही. आणि अशा प्रकारे आम्हाला अतिशय उत्तम अशी एक या त्र्यंबकेश्वर पर्यंत जाईपर्यंत माऊली निवृत्तीनाथ महाराज आम्हाला एक बळ देतात आणि सगळे लोक आताच तुम्ही पाहिलं असेल इथे आनंद उपभोगतात, लुटतात.
हो बरोबर.
अशा प्रकारे आम्ही ही वाटचाल आम्ही पाच दिवस करत असतो. दशमीला आम्ही त्र्यंबकेश्वर इथे पोहोचतोय आणि त्रयोदशीला सोहळा संपल्यानंतर सर्व मंडळी परत येत असतो. धन्यवाद. रामकृष्ण.
आणि तुम्ही सुरुवात कधी केली दिंडीला आता ही?
दिंडीला आता एकतीस वर्ष आली, म्हणजे आता मला हा हा दिंडीला आमची नऊ तारीख म्हणजे कालच, आजचा दुसरा दिवस.
नाही नाही आता ही दिंडी आता तुम्ही म्हणजे आजचा हा क- क- कुठला मुक्काम? दुसरा दिवस आहे. अजून किती?
हा, आमचा रात्रीचा मुक्काम आमचा गांधरे तालुका वाडा इथे होता.
हम्म.
आज आमचं म्हणजे गांधरे ठाकरेपाड्यावर होता. आणि आज इथे ओगदे इथे एक खोडकेपाडा म्हणून आहे, तिथे पाचच घरांची वस्ती आहे.
हम्म.
ते लोक आम्हाला खूप सहकार्य करतात.
म्हणजे घेऊन किती मुक्काम होणार तुम्ही?
आमचे एकूण मुक्काम चार होणार आणि पाचव्या दिवशी आम्ही क्षेत्रामध्ये पोहोचणार त्र्यंबकेश्वर.
आता पंढरपूरची यात्रा असेल तर त्या ठिकाणी तरुण मंडळी फार मोठ्या प्रमाणात दिसतात, पण तुम्ही आता मला बोलले का तरुण मंडळी उत्साह आहे, पण तरुणांनी कुठेतरी ह्या वारकी वारीकडे वळलं पाहिजे, कारण दिवसेंदिवस आपण पाहिलं तर मोबाईलचं हे आहे परत आणि तरुण पिढी कुठेतरी एक वेगळ्या प्रकार मार्गाने हे करते, म्हणजे व्यसनाकडे आपण बोलतो सर, पण तरुण मंडळी जर परमार्थाकडे येतं ते त्यांना कुठेतरी व्यसनाकडे ते हे करू शकतात.
नक्कीच. हो. युग आलेलं आहे. बरोबर. प- परावर्तक आपल्याला करता येईल त्यांना आणि म्हणून आमचा आग्रह येतो की तरुणांनी जास्तीत जास्त तस- म्हणजे सहभागी व्हावं आणि ह्या अं, परमार्थिक अं, आनंदाचा किंवा ज्ञानामृत त्यांनी प्यावं आणि आपलं आयुष्य उज्ज्वल करावं, अतिशय सफल करावं, अशी आमची एक इच्छा आहे.
काय सांगाल? हम्म. एखादा अभंग घ्या महाराज, घ्या महाराज, घ्या तुम्ही, घ्या चला या महाराज या, एक अभंग घ्या महाराज या.
हा, याच्या हे एक जाऊ गेलं सर.
हा.
अं, याच्यात विशेष म्हणजे जास्त महिला वर्गांचा सहभाग जास्त असतो आणि त्या रोजच्या प्रापंचिक या संसारिक अं, याच्यातून म्हणजे एक अं, व्यापातून म्हणा किंवा त्या कचाट्यातून बाहेर निघण्यासाठी हा त्यांना एक चांगला मार्ग मिळतो.
कोण बोलेल का महिलामध्ये?
आणि आणि त्या अं, ह्या बरोबर आठ दिवसाच्या कालावधीमध्ये अतिशय आनंद लुटतात. आणि त्याच्यामध्ये आता ह्या तीस वर्षामध्ये आमच्याकडे महिला वर्गामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे गायक तयार झालेले आहेत. अति उत्कृष्ट अशा गवळणी म्हणणाऱ्या आमच्या महिला आहेत, अभंग म्हणणाऱ्या महिला आहेत आणि ते अतिशय मनापासून आपलं घरदार विसरून, देवान विसरून इकडे आनंद लुटत असतात. हा एक विशेष आमच्या दिंडीमधला आहे.
असं आहे, आपली परंपरा जे आहे वारकरी संप्रदायाची मूळ परंपरा जर म्हणलं तर आदिनाथ भगवंतापासून आहे. म्हणून आपल्या अभंगामध्ये सुद्धा हरिपाठामध्ये आपण म्हणतो आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. कारण पहिली पंढरपूरची जी वारी आहे ती भगवान शंकरांनी केलेली आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळे त्याला असाधारण महत्व आहे. कारण का भगवान शंकर हे पंढरीनाथाचे आवडते भक्त, म्हणजे त्यांचं नातं असं आहे की भक्त देव. आता जसं राम कुणाचं भजन करतात तर ते भगवान शिवाचं भजन करतात, रामपूजी सदाशिव. हा, कारण ते दोघं एकूण भक्त आणि देव दोघांचं सामिप्य आहे. त्याच्यामुळं भगवंत पहिले भगवान शंकर हे आपले वारकरी आहेत आणि आपली परंपरा आदिनाथ भगवंतापासून आलेली आहे. संप्रदाय सुरुवात होतो नाथ संप्रदायापासून, मग पहिले आदिनाथ, नंतर मच्छिंद्रनाथ, मच्छिंद्रनाथानंतर गोरक्षनाथ, गोरक्षनाथ गहिनीनाथ, गहिनीनाथानंतर निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथानंतर ज्ञानोबाराय. ज्ञानोबारायांनी ही परंपरा आपल्याला सगळ्यांना सोपी व्हावी, कारण एक गुरु एक शिष्य परंपरा आपल्या संप्रदायामध्ये होती. परंतु हे असताना आपल्याला कुठंतरी <clears throat> हा भक्तीचा लाभ सगळ्यांना मिळावा. वास्तविक पाहायला गेलं तर ज्ञानोबाराय योगी आहेत, मी कालही बोललो होतो. कारण योगी असताना ह्या भानगडीत पडत नाहीत. साधू जे असतात ते एकांताचा वास भोगत असतात, त्यांना कुणाचं घेणं देणं नसतं, कारण ते स्वतःचा उद्धार करून घेतात. पण ज्ञानोबारायला हे पावलं नाही. ज्ञानोबाराय हे संत होते, माय होते, बाप होते. त्याच्यामुळे ज्ञानोबारायने हे पाहिलं की बुडते हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या.
हे जग कुठंतरी बुडायला लागले, ह्या सामान्याचा कोणी उद्धार करणार नाही. मग ह्या कलियुगामध्ये कलियुगामाझे करावे कीर्तन, जेणे नारायण देईल भेटी. कारण ह्या कलियुगामध्ये कीर्तन श्रेष्ठ आहे, योग ही श्रेष्ठ आहे, पण योग आपल्याला जमणार नाही. कारण आता समजा योग करायचा म्हणलं तर कमीत कमी दोन तास तरी आपल्याला एखाद्या आसनावरती बसता आलं पाहिजे. आता बघा आपल्याला पाचच मिनिटं झाले, सतरा अठरा आसन झालेत आपले बसून. कोणाचे पाय लांब झाले, कोणाचे हात लांब झाले. कारण हे कसं असतं, आपल्याला साधना जमणार नाही, पण योगी हजारो हजारो वर्ष बसतात. मग ते योग साधना कठीण आहे, योग नाही जमणार, याग करायला जमणार नाही, याग करायला पैसे लागतात. सामूहिक.
ये ना आतमध्ये, चला आतमध्ये ये ना.
पाणी घेऊन येते, रडू नको बाला, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन.
होय,
यायचे ना आम्हाला.
तुला ते तिकडं तुलाच माझी काय हे काय ते?